नमस्कार मित्रांनो, Jarange पाटलांनी येणाऱ्या विधानसभेला उमेदवार उभे करायचा निश्चय केलेला आहे. जर Jarange पाटलांचं सरकार येणाऱ्या काळामध्ये आलं तर महाराष्ट्रामध्ये काय बदल होतील आपण ते समजून घ्यायचा प्रयत्न करू. आजपर्यंत Jarange पाटलांनी ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाचा लढा उभा केला, तो रेटत पुढे नेला आणि त्या हिशोबानं महाराष्ट्रामध्ये जे काही बदल होत गेले, राजकीय परिस्थिती बदलत गेली किंवा राजकारणामधल्या काही लोकांनी त्याला सपोर्ट केला, विरोध केला, ह्या सर्व गोष्टींचा जर एकंदरीत विचार केला आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा मूड पाहिला तर येणाऱ्या काळामध्ये जर Jarange पाटील आणि त्यांच्या समर्थनामध्ये असणारे लोक यांचं सरकार जर आलं तर महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये एक आमूलाग्र असा बदल होईल ह्याची शक्यता नाकारता येत नाही. आज जे राजकारणी आहेत ते सत्तेला, जे काही सत्तेची खुर्ची आहे त्याला चिटकून बसणारे राजकारणी आहेत, त्यांना सत्ता पाहिजे. कुण्याही थराला इथलं वातावरण गेलं तरी हरकत नाही अशी मानसिकता असणारं सरकार सध्या आहे किंवा मग सरकारमधले असतील, सरकारच्या बाहेरचे असतील, जे आज राजकारणी आहेत त्या राजकारण्यांपेक्षा एक वेगळ्या पट्टीमधले लोक जर राजकारणामध्ये आले तर महाराष्ट्रामध्ये आहे त्यापेक्षा वेगळी परिस्थिती निर्माण निश्चितपणे होऊ शकते. वर्षानुवर्ष आपण त्याच त्या लोकांना निवडून देतोय आणि जर आपण एक नवीन लोक जे Jarange पाटलासारख्या खंबीर व्यक्तीच्या नेतृत्वाखाली काम करतील असे लोक निवडून दिले तर महाराष्ट्रामध्ये ज्या आज जनसामान्याच्या समस्या आहेत त्या सुटतील ह्याची शक्यता नाकारता येत नाही. जनसामान्याच्या समस्या काय आहेत तर आपण जर महाराष्ट्रामधला एक बहुतांशी एक मोठा वर्ग पाहिला तर तो आहे शेतकरी. प्रथम शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये काय होऊ शकतं हे आपण समजून घेऊ. जसं तेलंगणामध्ये बी सी आरने शेतकऱ्यांसाठी फार मोठ्या योजना आणल्या होत्या. पीक विमा जो आहे तो मोफत होता, सरकारच विमा भरायचा आणि हंगामानुसार त्यांना विमा मिळायचा. त्यानंतर दरवर्षी खरीपाच्या वेळेला, हंगामाच्या वेळेला दहा हजार रुपये ते सरकार शेतकऱ्यांना द्यायचं. त्याचा फायदा असा व्हायचा की खरीपाच्या वेळेला शेतकऱ्या इकडून तिकडून कुठून तर पैसे काढावे लागायचे शेतकऱ्यांना, ती काढायची गरज त्या तिथल्या लोकांना पडली नाही. कारण का दहा हजार रुपयामध्ये प्रत्येक एकरी दहा हजार रुपये, तर दहा एकरमध्ये एका एकरचे पेरणीपर्यंतचा बहुतांश सर्व खर्च भागतो. अगदी नांगरणी होते, तुमचं बियाणं होतं. आपण सोयाबीन जरी घेतलं तर सोयाबीनची नांगरणी आली, त्यानंतर नांगरणी आली, त्यानंतर पाळी मारणं आलं, पेरणी आली, त्याचा खर्च त्यामध्ये येतो, त्यानंतर लागणारं बियाणं, खत, ह्या सगळ्या गोष्टी दहा हजारामध्ये प्रत्येक एकरला होतात. आता पेरणी केल्याच्या नंतर जो पुढला खर्च आहे तो शेतकऱ्याने स्वतः जर केला तर बहुतांशी कुठलं कर्ज होणार नाही आणि शेतकऱ्याला चांगले दिवस येतील हा त्या भागाला उद्देश होता. ती योजना महाराष्ट्रामध्ये येऊ शकते, सरकार हे करू शकतं. तशी तशा बाबतीमध्ये Jarange पाटलांचे जे काही सहकारी आहेत त्यांच्यामध्ये चर्चा आहे की ही योजना आणायची आहे. म्हणजे शेतकऱ्यांना दिवसा लाईट भेटेल, तीही मोफत भेटेल. खरीपाच्या वेळेला नेमक्या हंगामाच्या तोंडावरती जो आपल्याला खर्च लागणार आहे तो खर्च भागेल यासाठी सरकारकडून आपल्याला मदत मिळू शकते. त्याचबरोबर म्हणजे हे पी एमचे जे काही दोन हजार रुपये त्यामध्ये वाढ होऊन शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची मानधन कसं भेटेल हा प्रयत्न केला जाऊ शकतो. ही लाडकी योजना तर पुढे कंटिन्यू चालेलच. त्याचबरोबर खात बी यावरला जो खर्च आहे तर यावरला खर्चही कमी करण्याचा सरकार प्रयत्न करेल, ज्यामध्ये वेगवेगळ्या खताच्या कंपन्या असतील, औषधाच्या कंपन्या असतील, यांना सरकारच्या वतीनं सबसिडी देऊन त्यांचे रेट कमी केले जाऊ शकतील, जेणेकरून शेतकऱ्यांचा जो उत्पादन खर्च आहे तो कमी होईल. शेतीमालाचे भाव शक्य तितकं वाढवण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल. जिथे काही मर्यादा आहेत, जागतिक लेवलचे जे काही निकष असतात त्यामध्ये कुठं बसण्यामध्ये जर काही अडचण होत असेल तर राजकारण म्हणून ते टाळणार नाहीत ते. त्यामुळे शेतकऱ्याला चांगले दिवस येतील त्यात काही शंका नाही. त्याच्यानंतर जे सर्वसामान्य लोक आहेत, इतर रॅशन कार्ड असेल किंवा वेगवेगळ्या जेव योजना असतील किंवा अनुदानाच्या योजना असतील, त्या सर्वसामान्याला डायरेक्ट लाभ होईल अशा बऱ्याच योजना ह्या महाराष्ट्रामध्ये राबवल्या जातील असं बोललं जाते. आता सगळ्यात मोठा मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांच्या पाठीशी कोण राहील, तर ओबीसी समाज सोडला तर बाकी समाज तर जरांगे पाटलांच्या पाठीमागे राहणारच काही शंकाच नाही. सर्वसामान्याचा नेता म्हणून त्याकडे पाहिलं जातं. पण ओबीसीमधले सुद्धा बरेच लोक आहेत जे मायक्रो ओबीसी आहे, म्हणजे ओबीसीमधल्या काही दहा पाच ज्या महत्त्वाच्या जाती आहेत, मोठ्या जाती आहेत त्या सोडल्या, माळी वंजारी वगैरे हे ते, तर ज्या बाकीच्या जाती आहेत मायक्रो ओबीसी, तर सर्व जरांगे पाटलांसोबत असणार आहेत, कारण त्यांचे नेते जरांगे पाटलांसोबत अस आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सगळेच सर्वसामान्य लोक यांच्या पाठीमागे येतील. आता ओबीसीने सुद्धा जरांगे पाटलांना भ्यायची गरज नाही. मराठा आरक्षणाचा मुद्दा असल्यामुळं जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा लढा अगदी पुढे रेटत नेला, परंतु ज्या वेळेला ते सरकारमध्ये येतील त्यावेळेस फक्त मराठा म्हणून ते पुढे जाणार नाहीत. मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे पण तो सर्वसमावेशक पद्धतीनं ते सोडवतील. जरी ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं तर ओबीसीतल्या बाकी इतर जातीवर सुद्धा अन्याय होणार नाही याची खबरदारी निश्चितपणे जरांगे पाटील घेतील. शासनकर्ता म्हणून त्यांचा कार्यक्रम, कार्यकाळ, त्यांची कार्यपद्धती वेगळी असेल. त्यामुळं जरांगे पाटील महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचा नेता आणि लोकांचं सरकार म्हणून ते सरकार चालवतील यात शंका वाटत नाही. या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं की जरांगे पाटील खरंच या पद्धतीचं सरकार आणतील का? त्याच्या सोबतीला जे कोणी लोक असणार आहेत, आज जी काही चर्चा होते आहे त्या हिशोबानं छत्रपती संभाजीराजे असतील, बच्चू कडू असतील, राजरत्न आंबेडकर असतील, हरिभाऊ राठोड असतील, राजू शेट्टी असतील आणि खुद जरांगे पाटील आहेत, ह्या सर्वांची जर टीम एका जागी आली तर सगळे लोक हे सर्वसामान्यासाठी काम करणारे लोक आहेत आणि त्यामुळं एक सामान्याचं सरकार येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये येऊ शकतं, तसा कौल ही जनता देऊ शकते. आणि जर तसा कौल दिला गेला तर सर्वसामान्यांच्या बहुतांशी अडचणी ह्या सरकारच्या माध्यमातून मिटतील यात शंका वाटत नाही आहे. या बाबतीमधली आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा किंवा आपली यापेक्षा काही वेगळी मतं असतील तर ती सुद्धा कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.